नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय लग्नात असतो असं मसाला वांग. हे मसाला वांग घरी बनवण्यासाठी खूप सोपं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण वांग्यासाठी आधी मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे खोबरं, तीळ आणि शेंगदाणे भाजून घेतलेत. यामध्येच आपण आलं आणि लसूण घालून हे मिक्सरला वाटून घ्यायचे. यातच आपल्याला कोथिंबीरही घालून घ्यायची वाटण्यासाठी. आता हे वाटून झालं की आपल्याला यामध्ये पावडर मसाले घालून घ्यायचेत. आता यामध्येच मी मिक्सरच्या भांड्यात चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळा मसाला आणि अर्धा चमचा धना पावडर घालून परत एकदा मिक्सरला वाटून घेते. त्यामुळे आपले पावडर मसाले आणि शेंगदाणे, तिळाला सगळे मसाले छान लागतात. आता मसाला झालाय. मी इथे एका बाउलमध्ये पाणी घेते, त्यात मीठ टाकून घेते. यामध्ये आपल्याला अशा प्रकारे वांगे घेऊन कापायचे. इथे मी काटेरी वांगे घेते. काटेरी वांगे जास्त चवदार लागतात. आता हे वांगे आपण यामध्ये धुवून बाजूला काढून घेऊयात आणि आपण जो मसाला बनवला होता तो यामध्ये भरून घेऊयात. वांग्यामध्ये मसाला आतपर्यंत छान भरून घ्यायचा आहे. आपण वांगे कापताना ते खालपर्यंत व्यवस्थित कापायचे, त्यामुळे मसाला खालपर्यंत व्यवस्थित छान लागतो. आता अशाच प्रकारे मी सर्व वांग्यात मसाला भरून घेते. आता आपण इथे कढई तापत ठेवूयात. कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकून त्यामध्ये मोहरी आणि जिराची फोडणी केली आहे. यामध्येच आपण कढीपत्ता आणि एक बारीक कापलेला कांदा घालून घेतला आहे. आपल्याला कांदा छान परतू द्यायचा आहे. कांदा परतत आला की आपल्याला यामध्ये चिमूटभरच हळद घालून घ्यायची आहे. आपण मसाल्यामध्ये आधी हळद घातली होती, पण कांदा पांढरा दिसू नये म्हणून आपल्याला इथे चिमूटभर हळद घालून घ्यायची आहे. आता यामध्येच आपण मसाला भरलेली वांगी घालून छान परतू द्यायचे. 2 ते 3 मिनिटे आपल्याला हे वांगे परतू द्यायचेत. वांगी छान परतली गेली की आपल्याला जो मसाला वांग्यात भरलाय त्यातील काही जो मसाला शिल्लक राहिलाय तो घालून घ्यायचा आहे आणि 1 मिनिटासाठी छान परतू द्यायचे. हा मसाला आधीच घातला तर कडेने तो जळू शकतो, त्यामुळे आपल्याला वांगी थोडीशी परतली की मगच हा मसाला घालून घ्यायचा आहे. आता आपण इथे झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊयात, त्यामुळे आपली वांगी पटकन शिजल्या जातील.
आता आपली वांगी छान परतली. आपल्याला यामध्ये आपल्या कन्सिस्टन्सीला ॲडजस्ट करण्यासारखी पाणी घालून घ्यायचे. आपण हवं त्या प्रकारचं पाणी घालू शकतो, घट्ट पातळ जसं करायची भाजी त्या पद्धतीनं. आता मी पुन्हा एकदा एक वाफ काढून घेतली आहे. आता आपल्याला ही भाजी वांग शिजेपर्यंत शिजवून द्यायची आहे. साधारणपणे मी 5 ते 10 मिनिटे ही भाजी अशीच उकळून दिली आहे. तयार आहे आपली मसाला वांग्याची भाजी. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.